नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी इथे एका रिसॉर्टला बसलो होतो आणि हॉटेलमध्ये लोकांशी गप्पा मारत होतो. गप्पा मारता मारता अर्थातच विषय निघाला निवडणुकांचा, विधानसभा निवडणुकांचा. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि आता विधानसभा निवडणूक. बहुतेक जण त्यातले आपले कारण राजकारणचे प्रेक्षक, चाहते होते. त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला. तो महत्त्वाचा मुद्दा असा होता की ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये नेत्यांपेक्षा सुद्धा नेत्यांना पुढच्या पिढ्यांची चिंता जरा जास्त वाटते आहे आणि पुढच्या पिढ्यांनी काय करावं याच्या संदर्भात जरा जास्त चर्चा सुरू आहे. एकूणच आपल्या लोकशाहीला, आपल्या राजकारणाला घराणेशाहीनं किती बे वेढलं आहे हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आहे. पण आत्ताची निवडणूक जी आहे ती बऱ्यापैकी नेत्यांनी जणू काही आपल्या मुलांना पुढं घेण्यासाठी, पुढं नेण्यासाठी, त्यांचा वार त्यांनी त्यांचा वारसा चालवण्यासाठी अशीच ही निवडणूक जणू काही आहे असं वाटावं, असा हा खरं म्हणजे काळ आहे. आणि मला अनेकदा आश्चर्य वाटतं की मुळामध्ये या नेत्यांना त्यांचा वारसदार म्हणून वेगळं नेतृत्व का मिळत नाही, त्यांना वेगळा कार्यकर्ता का मिळत नाही, त्यांना त्यांचाच मुलगा, त्यांचीच मुलगी, त्यांचाच पुतण्या का हवा असतो हे माहिती नाही आहे. पण सगळीकडे साधारणपणे हे सुरू आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे यांचा मुलगा, त्यांचा मुलगा, म्हणजे आता तुम्ही बघा, मी अगदी जरा थोडीशी सुरुवात करू आपण, तर त्याच्यामध्ये वाशिममध्ये कारंजाचे आमदार जे आहेत राजेंद्र पाटणी यांचा मुलगा जो आहे तर तो जायक हा आता त्याच्या मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी सक्रिय झालेला दिसतो आहे. एवढंच नाही, तिकडे काँग्रेसचे नेते दिवंगत श्रीकांत जिचकार यांचा मुलगा जो आहे तोही आता तिथे बऱ्यापैकी सक्रिय झालेला दिसतो आहे. याज्ञवल्क असं त्याचं नाव आहे, त्यामुळे श्रीकांत जिचकारांचा मुलगा आहे, त्यांनी काटोल मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी संपर्क वाढवला आहे. माजी मंत्री anil deshmukh हे आता वेगवेगळ्या कारणांसाठी चर्चेमध्ये आहेतच आणि ते आता देवेंद्र फडणवीसांना आव्हान देतील असं पण बोललं जातं आहे. त्यांचे पुत्र सलील हे सुद्धा एकूणच त्या सगळ्या रिंगणामध्ये आहेत आणि तेही लढतील शरद पवारांच्या गटाकडून, पक्षाकडून असं दिसतंय. तिकडे माजी मंत्री नितीन राऊत यांचा मुलगा कुणाल राऊत सुद्धा सज्ज आहे. ते मला प्रश्न पडतो कायम की जेव्हा महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा मुद्दा पुढे आला तेव्हा खरं म्हणजे कुणाल राऊत यांना अध्यक्ष केलं गेलं. तेव्हाही मी असं म्हटलं होतं की कुणाल राऊत हे अपात्र आहेत किंवा योग्य नाहीत असं माझं म्हणणंच नाही आहे. माझा मुद्दा असा आहे की जर समजा राज्याच्या युवक काँग्रेसमध्ये एवढे कार्यकर्ते असतील तर कुणाल राऊतच का, म्हणजे कुठल्या तरी नेत्याचा मुलगाच तुम्हाला हवा असतो असं का घडतं हे मला माहिती नाही आहे. पण एकूण तेच पुन्हा होतं की नितीन राऊतांचा मुलगा कुणाल राऊत याच्याशिवाय नितीन राऊतांच्या समोर दुसरा काही पर्याय नाही आहे, त्यामुळे ते आता पुढे असतील असं म्हटलं जातं आहे.
त्याच्यानंतर बघा तुम्ही तिकडे अशोक चव्हाण, अशोक चव्हाणांना आपल्या कन्येला पुढे आणायचे भोकरमधून, त्यामुळे ती आता त्याच्या अनुषंगाने काम करते आहे. तिकडे बबनराव लोणीकर जे आहेत त्यांना त्यांच्या मुलाला राहुलला उतरवायचं आहे असं दिसतं आहे. म्हणजे हे सगळीकडे आहे. विजय वडेट्टीवारांना त्यांची कन्या शिवानी हिला पुढे आणायचं आहे असं दिसतं आहे आणि त्याच्या अनुषंगाने विजय वडेट्टीवारांनी बऱ्यापैकी काम सुरू केलं आहे. सुनील केदारांना आता बऱ्यापैकी बऱ्याच अडचणी आहेत आणि ते स्वतः लढू शकत नाहीत वेगवेगळ्या कारणांमुळे, तर ते आपल्या कन्येला लढवू शकतील अशी पण आता चर्चा सुरू झालेली आहे. विलास मुत्तेमवारांना त्यांच्या मुलाला म्हणजे विशालला निवडणुकीच्या रिंगणामध्ये आणायचं आहे. रिसोडमध्ये सुभाष झनक हे आता वारले, त्यांचे पुत्र अमित हे आत्ता विद्यमान आमदार आहेत. तिथं अनंतराव देशमुखांचे पुत्र नकुल हे रिंगणामध्ये उतरण्याची शक्यता आहे. म्हणजे बघा कुठे कुठे काय काय सगळं सुरू आहे. त्याच्यानंतर धर्मराव आत्राम जे आहेत त्यांच्या विरुद्ध त्यांची कन्या जी मागे जिल्हा परिषद अध्यक्ष आहे भाग्यश्री ही लढण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे सगळीकडे एकूण पुढच्या पिढ्या बऱ्यापैकी पुढे येत आहेत. सांगोल्यामध्ये दिवंगत नेते गणपतराव देशमुख शेतकरी कामगार पक्षाचे अनिकेत त्यांचा नातू, त्यांना मागच्या वेळी निवडणूक लढवली होती विधानसभेची आणि आता डॉक्टर बाबासाहेब देशमुख निवडणूक लढवत आहेत अशी एकूण चर्चा आहे. म्हणजे ब इकडे आपण बघितलं तर हर्षवर्धन पाटील, हर्षवर्धन पाटील यांचा यांची मुलगी जी आहे अंकिता ती निवडणूक लढवते आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं तर तिकडे दिलीप वळसे पाटील, दिलीप वळसे पाटलांना सुद्धा त्यांच्या कन्येला पुढे आणायचं आहे असं दिसतंय. म्हणजे सगळीकडे या प्रकारच्या चर्चा सुरू आहेत हे आपण पा बघतो आहोत. आणि मला असं वाटतं अगदी अगदी लांब कशाला, narhari zirwal जे आहेत म्हणजे narhari zirwal यांच्यासुद्धा जागी आता तिथे त्यांचा मुलगा जो आहे गोकुळ, तर तो गोकुळ याचं नाव आता बऱ्यापैकी पुढे येत आहे असं दिसतंय. त्यामुळे सगळीकडे एकूण सगळी नवी पिढी त्याच यांची पुढे येते. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ही निवडणूक इव्हन अगदी ajit pawar, ajit pawar आता पार्थ आणि जय यांना पुढे आणू पाहत आहेत. म्हणजे मला एक लक्षात येत नाही आहे, बाकी तर आत्ता आत्ता जे राजकारणाच्या रिंगणामध्ये आहे त्याबद्दल मी बोलतच नाही. मग त्यामध्ये सुप्रिया सुळेंपासून ते अजित पवारांपासून, रोहित पवारांपासून, पंकजा मुंडे, प पूनम महाजन, त्याच्यानंतर सु प्रणिती शिंदे, सुजय विखे पाटील, सत्यजित तांबे, अशी अनेक नावं सांगता येणं शक्य आहे. पण ही जी निवडणूक आहे ही निवडणूक ही विधानसभेची निवडणूक ही अनेक राजकीय नेत्यांसाठी आपल्या पुढच्या पिढीला सेट करण्यासाठीची निवडणूक आहे आणि त्यामध्ये मुलांइतकंच मुलींचं पण प्रमाण जास्त आहे, ही चांगली गोष्ट आहे. पण मुळामध्ये त्या सगळ्या कुटुंबाच्या याच्यातून ब एकूण निवडणुकीचं सगळं जे रिंगण आहे तर ते आक्रसून गेलं आहे असं दिसतं आहे. मी आत्ता सध्या मी मगाशी ज्याप्रमाणे उल्लेख केला त्यामध्ये विश्वजित कदमांचा उल्लेख करता येईल, त्यामध्ये विशाल पाटलांचा उल्लेख करता येईल, त्यामध्ये अनेक नेत्यांचा उल्लेख करता येईल, आदित्य ठाकरेंचा उल्लेख करता येईल. बरं, हे सगळं सर्वपक्षीय आहे. सर्वपक्षीय नेत्यांचा जर आपण विचार केला, सगळ्या पक्षांचा विचार जर आपण केला तर मुळातच घराणेशाही म्हणजे अगदी मग वर तिथे राहुल गांधी असतील किंवा आणखी कोणी असेल, तर बऱ्यापैकी भारताची लोकशाही घराणेशाहीने व्यापलेली आहे असं आपण म्हणत असतोच. त्याबद्दल मी आता सविस्तर बोलत नाही, त्याबद्दल मला वेगळं बोलायचं आहे. पण ही जी विधानसभेची निवडणूक आहे, ही विधानसभेची निवडणूक मात्र आपल्या मुलांना सेट करणारी निवडणूक अशा प्रकारे पाहिलं जात आहे का? आणि मग त्याचा फटका असा बसतोय अनेक ठिकाणी. म्हणजे खरं म्हणजे आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली, शिवसेनेमध्ये फूट पडली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अशी अपेक्षा होती की आता नव्या दमाच्या उमेदवारांना चांगली संधी मिळेल. प्रत्यक्षात असंच घडतं असं नाही. म्हणजे माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांना संधी मिळाली. धैर्यशील मोहिते पाटील हे काही तशा अर्थानं नव्या दमाचे नव्हेत, त्यांना वारसा आहेच घराणेशाहीचा. किंवा आत्तासुद्धा ज्या प्रकारचे लोक येत आहेत, समरजित घाटगे असतील, मदन भोसले असतील, तर या प्रकारचे लोक जे आत्ता तुतारीकडे येऊ पाहतायत, हे सगळं जर लक्षात घेतलं आपण तर पक्ष बदलत आहेत, चिन्ह बदलत आहेत, पण पण साधारणपणे तेच राजकीय घराणं, तीच मंडळी ही वारंवार पुन्हा पुन्हा त्या चर्चेमध्ये येत आहेत, पुन्हा पुन्हा त्या रिंगणामध्ये येत आहेत असं दिसतंय. आणि या निवडणुकीमध्ये तर हे अगदी ठळकपणे दिसतंय की आता जवळपास वीस ते पंचवीस नेते असे आहेत की ज्यांना असं वाटतं की ही निवडणूक ही आपल्या मुलाबाळांना सेट करणारी निवडणूक आहे, ही तशी त्या अर्थानं आपली शेवटची निवडणूक आहे, पण आपल्याला आपल्या मुलांना, आपल्याला आपल्या नातेवाईकांना, आपल्याला आपल्या वारसदारांना सेट करायचं आहे असं वाटतं. म्हणजे तिकडे बघा, तिकडे मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे मराठवाड्यात तर हे आहेच. आता प्रकाश सोळंके यांनी जयसिंह सोळंके त्यांचे पुतणे यांना जाहीर केलेलं आहे की हे माझे वारसदार आहेत. त्यामुळे आता सगळीकडे वारसदारांचा शोध सुरू आहे. सगळीकडे आपल्याच घरातल्या मुलाबाळांना वारसदार म्हणून नियुक्त करायचं आणि त्यांना निवडणुकीला उभं करायचं असं सगळं सुरू आहे. मी मुद्दाम सांगून ठेवतो यासाठी, हे चांगलं आहे वाईट आहे हा मुद्दा वेगळा आहे. म्हणजे मला स्वतःला असं वाटतं की समजा मी एखाद्या राजकीय नेत्याच्या घरातला आहे, ही काही माझी अपात्रता नाही आहे, मी पात्रता असू शकते. म्हणजे आपण जर बघितलं तर अगदी पंडित नेहरू, त्यापूर्वी मोतीलाल नेहरू, मोतीलाल नेहरू, पंडित नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियांका गांधी, हा सगळा प्रवास आपण बघितला तर पात्रतेविषयी काही शंका आहे असं माझं म्हणणं नाही आहे. मग शरद पवार, सुप्रिया सुळे, ajit pawar, रोहित पवार यांच्या पात्रतेविषयी काही शंका आहे असं काही माझं म्हणणं नाही आहे. गोपीनाथ मुंडे, पंकजा मुंडे यांच्या पात्रतेविषयी काही मला शंका आहे असं काही माझं आता या क्षणी म्हणणं नाही आहे. किंवा विखे पाटील, त्यांचा मुलगा सुजय विखे पाटील, विखे पाटलांचा सगळा वारसा, किंवा तिकडे शंकरराव कोल्हे, विवेक कोल्हे, हे सगळं जे काही घडतंय याच्या या ती माणसं अपात्र आहेत असं माझं म्हणणं नाही आहे. पण केवळ घराण्यातलाच उमेदवार ही पात्रता ठरू पाहते आहे आणि त्यामुळे इतरांसाठी हा संघर्ष फारच कठीण झालेला आहे.
म्हणजे उद्या समजा एका राजकीय वर्तुळातल्या उमेदवारांना उभं राहायचं म्हटलं तर त्याला जेवढं सोपं आहे ती निवडणूक लढवणं आणि पुढे जाणं, तेवढं अगदी नवख्या माणसाला पूर्णपणे ते सगळं विश्व उभं करणं, त्या प्रकारची यंत्रणा उभी करणं आणि निवडणूक लढवणं, जिंकणं हे एवढं सोपं नाही आहे. आणि त्यामुळे येणारा काळ हा त्या अर्थानं फार महत्त्वाचा आहे. म्हणजे लोकशाहीचा अवकाश खुला आहे असं आपण म्हणतोय, पण त्या खुलेपणाचा अवकाश हा घराणेशाहीच्या बंदिस्ततेनं व्यापलेला आहे का, अशी एक मला भीती वाटते. आणि जर घराणेशाहीची बंदिस्तता हा सगळा एकूण राजकारणाचा पट व्यापणार असेल तर मात्र ती फार चिंतेची गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि म्हणून लोकशाहीच्या अनुषंगानं याच्याबद्दल जरा गंभीरपणे विचार केला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? आणि पुन्हा लक्षात घ्या की ज्या नेत्यांबद्दल मी बोललो आहे, ज्या नेत्यांच्या मुलांबद्दल बोललो आहे, त्यांच्याविषयी मला काही आक्षेप नाही आहे, त्या नेत्यांविषयी मला काही आक्षेप नाही आहे. पण प्रत्येक वेळी नेत्यांना आपला मुलगा, आपली मुलगी, आपला पुतण्या, आपला भाचा यांनाच पुढे आणावं लागतं आणि त्यांना स्थिरस्थावर करणं हीच हेच राजकारण होतं. याची मला चिंता वाटते की जणू काही असं असतं ना की आपण आपलं आपण शे आपली शेती आहे, आपला वाडा आहे, आपला बंगला आहे आणि मग पुढे काय करायचं, तर आपल्या मुलांसाठी आपण सगळं सुरळीतपणे सगळं करून ठेवायचं आणि मुलांच्या भविष्याची, नातवंडांच्या भविष्याची चिंता करणं हे ज्याप्रमाणे व्यक्तिगत आयुष्यामध्ये असतं तसं राजकीय आयुष्यामध्ये घडू लागलेलं आहे. हे जास्त चिंताजनक आहे. तुम्ही जर बघितलं युरोपामध्ये, अमेरिकेमध्ये आणि प्रामुख्याने मला दिसतंय हे भारतीय उपखंडामध्ये मला दिसतं. हे भारतात पण आहे, पाकिस्तानात आहे, बांगलादेशामध्ये आहे, थोड्याफार प्रमाणात श्रीलंकेमध्ये आहे. तसं युरोप अमेरिकेत मात्र हे प्रमाण फार कमी आहे. म्हणजे जो बायडन यांचे वडील कोण होते कोणी विचारत नाही, जो बायडनचा मुलगा काय करतो कोणी विचारत नाही, बराक ओबामांचे वडील कोण होते, ओबामांच्या मुली आता काय करतात हे कोणी विचारत नाही, बिल क्लिंटनची मुलगी आता काय करते हे कोणी विचारत नाही. आपल्याकडे मात्र बिल क्लिंटनची मुलगी राजकारणात कशी नाही किंवा बराक ओबामांच्या मुली राजकारण कशा करत नाहीत. म्हणजे उद्या समजा असं म्हटलं कोणीतरी शरद पवार आणि त्यांची मुलगी सुप्रिया सुळे हे एका कॉर्पोरेट कंपनीमध्ये व्यवस्थापक म्हणून काम करते, मॅनेजर म्हणून काम करते, तो लोकांना धक्का बसेल की असं कसं काय चालेल, अरे सुप्रिया सुळेंनी राजकारणच केलं पाहिजे किंवा कोणी फॉर that matter. हे जी सवय आपल्याला लागलेली आहे की राजकीय नेत्यांच्या मुलामुलींनी राजकारणच केलं पाहिजे, हे फार त्रासदायक आहे. आणि त्यामुळे राजकारणाचा आणि लोकशाहीचा सगळा अवकाश आक्रसून टाकणारा असा हा प्रकार आहे. त्याबद्दल आपण गंभीरपणे चिंता केली पाहिजे असं मात्र मला अगदी मनापासून वाटतं. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.